मिरज तालुक्यातील बेडग म्हैशाळ नरवाड लांडगेवाडी पंपग्रह वरील बसविलेल्या पत्रा निष्कृश दर्जाचे असल्याचा प्रहार जनशक्ती पक्षाचे आरोप करीत बेमुदत आंदोलन छेडण्यात आले. घोटाळ्याचे चौकशी मागणी. मिरज तालुक्यातील बेडग म्हैशाळ नरवाड लांडगेवाडी पंपग्रह वरील बसविलेल्या पत्रा घोटाळ्याचे चौकशी करण्यासाठी आज ताकारी म्हैशाळ उपसा सिंचन कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे वतीने बेमुदत आंदोलन छेडण्यात आले. तब्बल 1 कोटी 80 लाख रुपयाचा पत्रे बसण्यात आले आहेत. हे पत्रे अत्यंत निकृष्ट दर्जाचे व एस्टिमेटनुसार काम करण्यात आलेले नाही. त्यामुळे सदर कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यासाठी कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे वतीने हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनात परशुराम बनसोडे, गौतम कांबळे, सोमलिंग कांबळे, वसंत मगदूम, परशुराम परीट, पोपत माने अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.